किती का काम करते, बस झालं आता.
असू दे गं आई.
माझी बाय लय गुणाची आहे. आता लग्नाचं वय झालंय, सगळीकडून तिला नकारच येतोय. काय करू समजत नाही. मामा, माझ्या मुलीचं पुढं कसं होईल असंच चालू राहिलं तर? मामा, तुम्हीच काहीतरी करा आता.
हे पार्सल आले तुमचं.
Thank you.
ते थोडं पाणी भेटेल का?
हा, थांबा जरा.
दीपाली, इकडे या ग.
काय झालं?
म्हणजे पाचच्या महिन्यात स्थळ आलं होतं ना, त्यांनी होकार दिलाय.
काय खरं?
हा, खरंच.
मी माझ्या भक्ताच्या आधी परीक्षा बघतोया. जर तो त्या परीक्षेत पास झाला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करायला मी हाय.